लोकसभेच्या असोत की विधानसभेच्या निवडणुका आल्या त्या तशा मागच्या दोन अडीच वर्षांपासून निवडणुका कुठेतरी होत आहेत. हा जो शब्द आहे ना तो ऐकणंच फार दुरावास्त झालं होतं आणि तो शब्द कानावर पडायला लागला मागच्या तीन चार महिन्यांपासून आणि प्रत्यक्षात निवडणुका लागल्या, जाहीर झाल्या, प्रचार झाला आणि निवडणुकांचे जवळजवळ चार टप्पे संपतही आले. आणि मग सुरू झाल्या एकमेकांच्या मुलाखती घेणं, अंधारात बसून घेणं, उजेडात घेणं मुलाखती. आणि ह्या मुलाखती कोण घेतं? काळूबाळू, तुम्हाला माहिती आहे. तर ह्या मुलाखती ज्या चॅनलवरून प्रसिद्ध होतात तो त्यांचा अधिकृत मुखपत्राचं चॅनल आहे. मग तिथून बरेच लोक ते उचलापाचली करतात आणि आपापल्या चॅनलवर फिरवतात. samanaa च्या अग्रलेखाबाबतही असंच हो होत आलं आहे. म्हणजे आत्तापर्यंत अग्रलेखातून काही मांडलं गेलं की त्याच्यावर हे आपले चाय बिस्कुटी मीडिया दिवसभर ब्रेकिंग न्यूज चालवत फिरत असतात. त्यात झालं काय की ही काळूबाळूची मुलाखत पुन्हा एकदा झाली. यावेळेला बऱ्यापैकी उजेड होता, कारण ते नितेश राणे सातत्यानं त्यांच्या त्या ओव्हरऑल लायटिंगवर फार बोट ठेवतात बुवा, की अंधारात बसून देतात आणि अंधारात बसून घेतात. तर आता त्यामुळे त्यांनी मुद्दाम यावेळेला फ्लॅट लायटिंग करून बऱ्यापैकी उजेडात या मुलाखती घेतल्या होत्या. पण त्या मुलाखतीलाही नेहमीप्रमाणे काही अर्थ होता नव्हता. अनेकांनी त्या जणू काही मनोरंजनाची जत्राच होती असं असंही त्याच्या त्याला एक विशेषण लावलेलं आहे. खरोखर मनोरंजनच होतं. एक साधा त्यातला एक तुकडा मी तुम्हाला दाखवेन. काय कोणी सरपटी बॉल टाकतंय आणि मग त्याच्यावरती कोणी काहीतरी फटका मारतं. हे शब्द तरी वापरायचे मुलाखतीत. एक महाराष्ट्रातला प्रादेशिक पक्ष आहे एवढा मोठा, त्याचे भले दोन तुकडे झालेले असतील आणि जे काय उरलंय सुरलंय शिल्लक त्या गटाचे हे गटप्रमुख असले तरी त्यांच्या आडनावामुळे त्यांना महाराष्ट्रात थोडीफार तरी इज्जत आहे नाही म्हणाले. असे एक पक्षप्रमुख, सो कॉल्ड पक्षप्रमुख आणि एक फायर ब्रँड कार्यकारी संपादक, दोघे एकमेकांची मुलाखत देतात घेत असत. ते जे चालू असतं त्यांचं चर्चा, त्या चर्चेत असे बालिश प्रश्न विचारले जातात. बघा तुम्हीच ऐका.
उद्धवजी, तीन टप्पे पार होत आहेत, चौथ्या टप्प्याकडे आपण जातोय.
त्यांनी टप्पा काय सरपटी टाकलं तरी निवडणुकीत ते निकालच सरपटणार आहेत.
होय होय, कारण आपण अशी रोज एक एक गुगली टाकताय की त्यांना आता त्यांच्या पिचवर बचाव करणं कठीण झाले.
आता ही जी मंडळी आहेत ना त्यातले एकाला वजा केलं, एकाला जर शिल्लक ठेवलं आणि त्याच्या गमती जमती आपण जर विचारात घेतल्या तर या माणसाला काय सुचेल? हा माणूस कधी कुठल्या गोष्टीचं ते बात का बतंगड बनवणं म्हणतात तसं काहीतरी करेल, याचा काही नेम नसतो. sanjay raut, तुम्ही ओळख अगदी म्हणजे एक्सपर्ट झाला तुम्ही, राजकीय विश्लेषकांची गरज नाही तुम्हाला खरं तर. असं तवरून ताकभात कसा ओळखायचा याबाबत आमचे प्रेक्षक फार चाणाक्ष झालेले आहेत. तर हेच sanjay raut मागच्या काही दिवसांपासून एक तुणतुणं वाजवत आहेत की हे जे काही गद्दार मंडळी जी आहेत त्यांना ते पन्नास खोके एकदम ओके सवय लागली. या निवडणुकातही खोक्यांचा बाजार सुरू आहे आणि मग ते खोके ते त्यांच्या हेलिकॉप्टरमधून, विमानातून, चार्टर्ड फ्लाईटमधून घेऊन जात आहेत वाटायला. त्याच्यामागेच कारण सांगतो तुम्हाला. रस्तोरस्ती म्हणजे महामार्ग असोत, चेकपोस्ट असोत, तिथे निवडणूक आयोगाने एक चेकपोस्ट लावला आहे त्यांचा स्वतंत्र असा, असे बॅरिकेड्स वगैरे लावतात एकाच्या पुढे एक, जे किती भरधाव गाडी आली तर तिथे थांबून असा वळसा घालून जावं लागतं. आता आम्ही मागच्या काही पंधरवड्यापूर्वी मी, आपले भाऊ, आमचा मित्र समीर समीर गुरव, आमची जी टीम आहे ते आम्ही पुणे, सातारा, कोल्हापूर अशा आमच्या भाऊंच्या मुलाखतींचे कार्यक्रम होते. मी मुलाखत घ्यायचो आणि भाऊंच्या त्या अश्वमेध दोन हजार चोवीस या पुस्तकाच्या एक स्टॉल त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी लावला जायचा. त्या पुस्तकाच्या जो गठ्ठा असायचा, पुस्तकांचे जे गठ्ठे होते त्यांचे बॉक्सेस ते गाडीच्या डिक्कीत असायचे. एखाद्याला बघता क्षणी असं वाटेल की त्या बॉक्समध्ये नोटांच्या थप्प्या भरून कोणी त्या वाहतूक करतंय की काय. आणि त्यामुळे जागोजागी जिथे जिथे चेकपोस्ट होते तिथे तिथे आमची गाडी अडवली जायची. मग ते डिक्की उघडा, मग ते कसं ताटी उघडा ज्ञानेश्वरात, असं सगळं व्हायचं. आणि प्रत्येक वेळेला ते सगळे बॉक्स उचकटून ते बघायचे, त्यातलं एक एक पुस्तक ते काढायचे, ते पुस्तकाची पानं अशी फर्र करत फिरवून बघायचे, म्हणजे त्यात कुठे नोटा लपवल्यात का. फारच हास्यास्पद सगळं काही घडत होतं. म्हटलं एक फाटका पत्रकार आहे, दाढी वाढलेली आणि अजागळासारखा दात पडलेले, तो असा खोकेचे खोके भरून पैशांची चलनवलन करतोय अशी तुम्हाला शंका येण्याचं काय कारण आहे? आणि आम्हीच मुळात असे इकडे तिकडे फिरून आमचं एक आमची जी विचारधारा आहे त्या विचारधारा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ऊन, तिकडचं तापमान, त्यात जी काही शारीरिक व्याधी आहे, तर भाऊंचं वय तर तुम्हाला कल्पना आहे, त्याही सगळ्या गोष्टींवर मात करत ते नेहमीच जोमानं आणि सर्वाधिक जास्त बोलण्याचं काम त्यांचं असतं. या सगळ्या गोष्टी सहन करत आम्ही फिरतोय. त्यात ह्या अशा ह्या चेकपोस्टने आम्ही आधीच हैराण झालो होतो. सरते शेवटी मी आणि भाऊ दोघांनी ठरवलं की आता पुरे, आता याच्या पुढे कार्यक्रम करायचे नाहीत. आणि आम्ही पंधरा दिवसापूर्वी सगळं बंद करून टाकलं. कारण कसं आहे की एक मर्यादा येते, भाऊंचं वय असो किंवा माझी इतर कामं असो, त्यात आपले रेग्युलर व्हिडिओज त्यामुळे होत नसायचे, म्हणून ते आम्ही बंद केले. तर ती गंमत अजूनही डोक्यात होती आणि त्याचा संदर्भ कुठेतरी आता संजय राऊतांच्या बोलण्यातून लागला की ते चेकपोस्ट लावलेले असल्यामुळे राजरोसपणे तिथून जर खोके आणि पेट्या घेऊन जाता येत नाहीत म्हटल्यावरती मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या ज्या चार्टर्ड प्लेनमधून आणि हेलिकॉप्टरमधून हे वाटण्यासाठी जे पैसे ते त्या बॅगा भरून घेऊन जातात. आणि त्यांच्या जिथे जिथे सभा होत्या तिथे त्यांचं ते प्लेन उतरलं की त्यातून मुख्यमंत्री उतरतायत, मग त्यांच्या मागे तो त्यांचा स्वीय सहाय्यक प्रभाकर उतरतोय, मग काही सुरक्षा रक्षक उतरतायत आणि दोन फोटोग्राफर्स त्यांच्यासोबत नेहमी असतात, त्यांच्या हातात त्या दोन किंवा तीन बॅगा असतात. यात मुख्यमंत्र्यांच्या या सगळ्या घाई गडबडीत मुख्यमंत्री त्यांच्याकडच्या ज्या पेंडिंग फाईल्स आहेत त्याही आपल्यासोबत ठेवतात. भलेही आता आचारसंहिता असली, कुठलेही निर्णय घ्यायचे नसले तरी ते त्याचा जो अभ्यास करायचा आहे किंवा त्याचं स्क्रुटिनी करणं असतं, त्या सगळ्या फाईल्स त्यांच्यासोबत प्रवासात असतात. त्यानंतर ज्या मतदारसंघात जातोय त्या मतदारसंघातली परिस्थिती, राजकीय परिस्थिती, त्यावर काय भाष्य करायचं, काय बोलायचं, या संदर्भातली काही टिपणं असतात. या सगळ्या गोष्टी त्या बॅगेत आणि त्यांचे कपडे. त्यांच्या बाबतीतला एक जो चांगला त्यांचा गुणधर्म आहे की ते सफेद शर्ट सफेद पॅन्ट वापरतात. त्या सफेद शर्ट आणि सफेद पॅन्टवर कुठल्याही पद्धतीने म्हणजे कुठलाही डाग त्यांना आवडत नाही. छोटासा शिंतोडा जरी कुठे उडाला तर तो ताबडतोब बदलला जातो, मग ती पॅन्ट असो किंवा शर्ट असो. आता ह्या बाबतीत एक किस्सा घडलेला आहे आणि तो किस्सा नेमका जून दोन हजार बावीसमध्ये घडला, महासत्तांतर होण्याच्या दिवशीच, म्हणजे त्याच्या आदल्या दिवशी, ज्या दिवशी मी विधानसभेत हजर होतो. त्याबद्दल मी स्टोरी टेलर प्रभाकरमध्ये एक वेगळी स्टोरी घेऊन येणार आहे. जरा हे निवडणुकीचं वातावरण सरू द्या. तर मुख्यमंत्र्यांचे कपडे, ते सफेद शर्ट सफेद पॅन्ट, तीन चार जोड्या अशा त्या बॅगमध्ये असतात. मुख्यमंत्र्यांची एक उशीही असते, एक ती नेक पिलोही असते, हे सगळं आणि त्यांच्या औषधं, गोळ्या, पथ्य पाण्याची ज्या वस्तू असतात त्या. आता हे मला कसं कळलं तर परवा त्यांच्या बॅगांची झाडाझडती झाली, त्यांच्या बॅगा उघडल्या गेल्या, त्यातल्या बऱ्याच गोष्टी दिसल्या, गोळ्यांचे डब्बे, टॅबलेटच्या स्ट्रिप्स आणि कपडे, दोन शर्ट दोन पॅन्ट, त्याच्या खाली असलेल्या फाईल्स, कुठेही शंभर दोनशे पाचशे अशा नोटांचे बंडल असं काही नव्हतं.
चला घ्या लवकर.
पण संजय राऊतांनी शंका व्यक्त केली की हे बॅगा घेऊन येतात, त्यातून पैसे आणतात. पण ह्या बॅगाही त्यांनी मोजल्यात, एकोणीस बॅगा आहेत म्हणे. त्या बॅगा आणल्या, कुठे कुठे वाटल्या, यांच्या सगळे यांच्याकडे त्याचं अगदी इत्यंभूत माहिती आहे. यांच्या यांची जी आय बी आहे, इंटेलिजन्स ब्युरो, त्या आय बीकडून यांना बरीच माहिती मिळालेली असते. एक काळ असा होता की हेच sanjay raut Shinde आणि त्यांचे सहकारी यांच्यावरती गद्दार गद्दार आणि पन्नास खोके एकदम ओके असा आरोप करायचे. आता खोके हे सगळे बाजूला पडलेत आणि आता हे आलेत बॅगांवर. पन्नास खोकेही बाजूला गेलेत, आलेत एकोणीस बॅगांवर. संख्या बदलली, स्वरूप बदललं. खोक्यांमध्ये करोडो रुपयात मावतात, बॅगांमध्ये लाखो रुपये मा मावतात. आता ही तफावत जी आहे ती ही कालपरत्वे घडलेली आहे. संजय राऊतांचं आरोप करण्याचं जे स्टँडर्ड आहे ते कुठेतरी त्याचं डिमोशन झालंय का, की शिंदेकडचे पैसे संपलेत, कमी झालेत रादर. जे पूर्वी खोक्यात डील करायचे ते आता बॅगांमध्ये डील करू लागले. नेमकं काय झालंय? संजय राऊतांनी केलेला आरोप खूपच गंभीर आहे, खूपच गंभीर आहे. कारण काय आहे की जो माणूस रात्रीच्या अंमलाखालून पुरता बाहेर आलेला नसतो आणि त्यातही तो मग सकाळी उठून तो नऊचं ते प्रवचन सुरू करतो. त्या प्रवचनात मग अशा काही गोष्टी, खोके, पेट्या, बॅगा ह्या गोष्टी आल्या की त्या गंभीर असतात, त्याच्यावर विचार व्हायला हवा. खरं तर राऊतांनी जे हे, हे जे काही ट्रान्झिशन जो दाखवला आहे की कशा पद्धतीनं खोक्यांच्या बॅगा झाल्या, हे सुद्धा संजय राऊतांना माहिती असेल. खोक्यात किती पैसे जात होते आणि बॅगात किती पैसे जातात हेही त्यांना माहीत असतं. कारण प्रत्येक आमदाराला जेव्हा shivsena फुटली, हे महासत्तांतर झालं, तेव्हा पन्नास खोके म्हणजे पन्नास करोड रुपये दिले गेले होते. त्यानंतर हे सत्तांतर झाले असा ठोस आकडा संजय राऊतांनी सांगितला होता. तो ते आजवर तरी सिद्ध करू शकलेले नाहीत. मग ज्या एकोणीस बॅगांबद्दल आता ते बोंबा मारतायत, त्या एकोणीस बॅगा आणि त्यातले पैसे कुणाला वाटले गेले, कुणी वाटले, कसे वाटले, याबद्दल ते जे काही ठामपणे आरोप करतायत आणि त्यांच्या जोडीला मग काही लोक अजूनही येतात मदतीला, मदतनीस, तसे ते आपल्या अंबादास दानवे आलेत. असं कुठे होतंय का? हा फक्त स्टंट होता. त्या बॅगांमध्ये कपडे भरले आणि ते उघडे करून दाखवले. म्हणजे बॅगांमध्ये पैसे भरायचे आणि ते उघडे करून दाखवायचे की बघा आम्ही पैसे घेऊन फिरतोय. अंबादास दानवे म्हणजे शेवटी त्या भागातला जो ट्रेंड आहे ना, जसं खैरे खैरेंनी आधीच सांगितलं होतं की आमच्या शिवसैनिकांची अक्कल ही गुडघ्यात असते, तर ते गुडघ्यात असणाऱ्यांचा तो जो काही इलाका आहे संभाजीनगर भाग, त्यातले जे अंबादास दानवे. त्यामुळे संजय राऊतांनी अशी कुठली तरी गुडघ्यातली एक मल्लीनाथी केली आणि त्या मल्लीनाथीला आता दुजोरा देत आहेत अंबादास दानवे. या दोघांनाही शांतपणे पोलिसांनी, तपास यंत्रणांनी त्यांच्या कार्यालयात बोलवावं, टेबलवर बसवावं आणि विचारावं की हे खोक्यांवरून तुम्ही बॅगांवर कसे आलात, जे पन्नास खोक्यावरून तुम्ही आता एकोणीस बॅगा कुठून आणल्या, कशा आणल्या, आणि तुम्ही जर आरोप करताय तर हे आरोप सिद्ध करणारे पुरावे कधी देणार? निवडणुका आता होऊन जातील, जसा जसा हा निवडणुकींचा प्रचाराचा सगळा ज्वर ओसरत जाईल, हा बहर ओसरत जाईल, तसं हे मागे जे काही घडत गेलंय, हे अशी काही बालबुद्धीची विधानं केली गेली आहेत तीही लोक विसरतील. पण यामागचं गांभीर्य सर्वसामान्य जनतेने विसरू नये. खरंच खोके, पेट्या आणि बॅगा यांचा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात वापर झालाय का, हे आपण गंभीरतेने शोधायला हवं. मग ते करणारे शिंदे असोत की हे दोन काळूबाळू, कोण करतंय? कसं आहे की युद्धामध्ये जेव्हा एखादी तुकडी शत्रू सैन्यावरती आक्रमण करते तेव्हा सतत पुढे सरकत जायचं असतं, आगेकूच करायची असते. तर पुढे सरकणाऱ्या दोन किंवा तीन सैनिकांना कव्हर फायरिंग दिलं जातं. मागचे काही लोक सातत्याने समोर शत्रूवर फायर करतात, त्या फायरिंगच्या गोंधळात म्हणजे शत्रूला गाफील ठेवत हे दोघे तिघे जण पुढे सरकतात. ह्या कव्हर फायरिंगला राजकारणातही फार महत्त्व आहे. असंच काहीतरी कव्हर फायरिंग करायचं, आपल्या सगळ्या कृष्णकृत्यांकडचं लक्ष भलतीकडे वळवायचं आणि मागच्या मागे आपल्या फंटरनं सांगायचं जा घेऊन बॅगा. असं काही घडलं नसेल ना, पोलिसांनी शोध घ्यावा. आपण एक शक्यता व्यक्त केली, पण sanjay raut बोलतात ते त्यात काहीतरी तथ्य असतो. कारण आमच्याकडे सत्यवाचा बोले ब काय म्हणतात ते, रात्रीचं पोटात असेल ना थोडीशी तर ती दुसऱ्या दिवशी खरं सांगते. जे आमच्याकडे बरेच तळीराम सकाळी उठले की बायकोने एक हाग्यादम दिला की सगळं रात्रीचं ओकून मोकळे होतात. कुणी पाजली, कुणाची पार्टी होती, कुणी पैसे भरले, घरापर्यंत कुणी रिक्षा करून आणून सोडलं, सगळ्या मित्रांची नावं सांगून मोकळे. मग दुसऱ्या दिवशी वहिनींची सरबत्ती सुरू. असो, या आणि त्या गोष्टींचा संबंध नाही, पण संबंध जोडून बघायला हरकत काय? पोलिसांनी आणि तपास यंत्रणांनी निवडणूक आयोगाला सोबत घेत त्यांनी जसे रस्तोरस्ती जे ते बॅरिकेड्स लावून चेक पोस्ट बनवलेत ना, हे चेक पोस्टवर बसून मोबाईल मोबाईल काय खेळत असतात ते लोक, त्यांना म्हणा जरा तुम्ही सतर्क राहा. हे कुठल्या मार्गाने ह्या खोके पेट्या बॅगा चालल्या आहेत ते त्यांच्याही लक्षात येत नाही, सामान्य कार्यकर्त्यांच्याही लक्षात येत नाही, आणि सामान्य मतदार जो आहे गरीब बिचारा त्याच्या तर काहीच लक्षात येत नाही. फक्त हे आरोप होतात हवेतले.
आता ही कव्हर फायरिंग होती की नेमकं काय होतं याचा शोध पोलिसांनी घ्यावा, तपास यंत्रणांनी घ्यावा. मी तुर्तास इथेच थांबतो. तुम्हाला नेमकं या सगळ्या गौड बंगालात काय दडलंय याची जर कुणकुण असेल तर जरूर मला कमेंट्स करून कळवा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.